1 सप्टेंबरपासून सर्व लोकांच्या मालमत्तेवर सरकारचे 10 नियम लागू होणार. केंद्र सरकारकडून आली मोठी बातमी समोर. दुकानं, शेतजमीन, घर, जागा अशा सर्व प्रकारच्या प्रॉपर्टीवर सरकार 10 नियम लागू करणार आहे. या नियमांतर्गत आता या लोकांची संपत्ती सरकार जमा होणार. या लोकांची संपत्ती सरकार जमा करून घेणार. जी लोक हे नियम पाळणार नाही त्यांची संपत्ती काढून घेण्याचा अधिकार आता सरकारला असणार आहे. तुमच्याकडे कोणतीही स्थावर मालमत्ता असेल, जसे तुमचं घर असेल, फ्लॅट असेल, दुकान, जमीन, शेतजमीन, सर्व प्रॉपर्टीवर आता 10 नियम लागू करण्यात आलेले आहेत. नियम न पाळणाऱ्या लोकांची संपत्ती जमा होणार आहे. केंद्र सरकारने सगळ्या प्रकारच्या प्रॉपर्टीवर लागू केलेले हे 10 नियम जाणून घेणं प्रत्येकासाठी जरुरीच आहे. यातील पहिले 8 नियम हे सर्वसामान्यांच्या बाजूचे आहेत. सर्वसामान्यांचा फायदा करण्यासाठी पहिले 8 नियम यातले लागू केले, पण यातला 9 नंबरचा आणि 10 नंबरचा जो नियम आहे तो जर कोणी मोडला तर भयंकर दंड होऊ शकतो, प्रॉपर्टी जप्त होऊ शकते, प्रॉपर्टीवरचा अधिकार नाहीसा होऊ शकतो. तर या 10 नियमांपैकी शेवटचे 10वा नियम जो आहे तो सगळ्यात भयानक आहे. हा जर नियम तुम्ही मोडला तर तुमची संपत्ती तर जप्त होईलच, तुम्हाला तुमच्या घरात राहता येणार नाही, तुमचं घर देखील जप्त होईल, तुमची जागा असेल, शेतजमीन असेल तीही जप्त होईल. जर तुम्ही 10 नंबरचा नियम मोडला तर तुम्ही जप्त केलं म्हणून कोर्टात जरी गेले, सुप्रीम कोर्टात गेले, हायकोर्टात गेले तर कोर्ट काहीच करू शकणार नाही. इतका कडक हा 10 नंबरचा नियम आहे, ज्यामुळे 10च्या 10 नियम आता सगळ्यांना पाळणं बंधनकारक आहे. हे जर नियम पाळले नाही तर तुमचा स्वतःच्या घरामध्ये राहण्याचा तुम्हाला अधिकार राहणार नाही, तुम्हाला कोर्टाची पायरी चढावी लागेल, तुमचा अधिकार नाहीसा होईल. तर काय आहेत ते 10 नियम, चला सविस्तर जाणून घेऊयात. सरकारने लागू केले 10 महत्त्वाचे नियम. आता ते देशातल्या सगळ्या प्रॉपर्टीवर लागू होणार. मग तुमची शेतजमीन असू द्या, दुकान किंवा घर असू द्या, किंवा एखादा मोकळा प्लॉट असू द्या, कुठलीही स्थावर मालमत्ता असू द्या, यावर हे 10 नियम लागू करण्यात आले. या नियमामुळे काय बदलणार आहे, कोणती नवीन कागदपत्रे तुम्हाला तुमचा अधिकार सिद्ध करण्यासाठी द्यावे लागतील, चला तर संपूर्ण सविस्तर माहिती घेऊयात. महाराष्ट्र तसेच इतर राज्यातील केंद्र सरकारने प्रॉपर्टीवर 10 नियम लागू केले, ज्यातले 8 नियम हे सगळ्यांच्या फायद्यासाठी आहे, ज्यामुळे कुठला त्रास नाही, उलट तुमचा त्रास कमी होणार आहे, उलट तुमचा फायदाच होणार आहे पहिल्या 8 नियमाने. पण यातला 9 नंबरचा जो नियम आहे तो भयंकर कठीण आहे आणि त्यापेक्षा भयंकर कठीण नियम हा 10 नंबरचा आहे. यातला जर तुम्ही कोणताही नियम मोडला तर तुम्हाला तुमच्या घरात राहता येणार नाही, तुमची संपत्ती जमा होणार, तुम्ही कोर्टात जरी गेले तरी तुम्हाला काहीच करता येणार नाही. इतका भयंकर नियम हा 10 नंबरचा आहे. त्यामुळे हा नियम ऐकल्याशिवाय तर हा व्हिडिओ अजिबात बंद करू नका. पहिला नियम, हा पहिला नियम यांच्यासाठी आहे ज्यांनी कर्ज काढून जमीन घेतली आहे, कर्ज काढून घर घेतले आहे, काही स्थावर मालमत्ता खरेदी केली आहे, प्लॉट घेतला आहे, त्यांच्यासाठी पहिला नियम आहे. आता काय होतं, बऱ्याच वेळा जेव्हा एखादी व्यक्ती कर्ज काढते तेव्हा बँकेला एखादी वस्तू तारण म्हणून द्यायची असते, गहाण ठेवायची असते. मग बऱ्याच वेळा गहाण ठेवण्यासाठी बरेचसे लोक घर देतात, एखाद्याचा प्लॉट देतात, शेतजमीन देतात, फ्लॅट देतात. पण ज्यावेळेस ती व्यक्ती कर्ज फेडू शकत नाही, मग ती तारण ठेवलेली जी स्थावर संपत्ती आहे त्यावर जप्ती आणली जाते.
कर्ज वाढत वाढत जर गेलं, मग त्यावेळेस तारण ठेवलेली शेती असेल, घर असेल, काही असेल, बँकेकडे जे कर्ज तुम्ही जर फेडलं नाही तर बँकेकडून ही वस्तू जप्त होते. जप्त केलं घर, शेती, कोणतीही प्रॉपर्टी ही जप्त केलेली प्रॉपर्टी विकायला काढली जाते किंवा तिचा लिलाव केला जातो. मग आता तुम्ही जर कर्ज काढलं असेल किंवा तुम्ही कर्ज काढायचा विचार तुम्ही करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी आहे. पहिल्या नियमाच्या अंतर्गत तुम्ही जर पूर्वी ज्या प्रॉपर्टीचा लिलाव व्हायचा तो लिलाव कुठे झाला का काय झाला कळत नसे. आता या सरकारने एक बँकनेट नावाचं एक नवीन पोर्टल लॉन्च केलं. बँकनेट नावाची एक वेबसाईट तयार केली. या वेबसाईटवर तुम्हाला कोणत्याही शहरामध्ये कुठे कुठे घर आहे, दुकान, प्लॉट, शेती विकायला आहे याची माहिती मिळणार आहे. यामुळे कोणत्याही सामान्य व्यक्तीला या पोर्टलवरून स्वस्त दरामध्ये एखादी जमीन, घर विकत घेता येणार आहे. सामान्य माणसाचा फायदा होणार आहे. पहिले बँकांनी जप्त केलेल्या वस्तूची खरेदी करणं कठीण होतं. निलामीच्या बातम्या आता या पोर्टलवर सगळ्या दिसणार आहे. सर्वसामान्याला याच्यामुळे प्रॉपर्टी विकत घेण्यात येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम याच्यात असा होणार आहे की ज्यांना प्रॉपर्टी खरेदी करायची त्यांना इथे दिसणार, पण ज्यांना विकायची आहे त्यांची ती झटपट विकली जाणार. त्यामुळे चिंता आता वाढणार आहे. कारण की पूर्वी लिलाव व्हायचा तेव्हा कोणी येत नसायचं, पण आता लिलाव ऑनलाईन होत असल्यामुळे, ऑनलाईन समजत असल्यामुळे त्यांची प्रॉपर्टी विकली जाणार. जप्ती केलेली जी प्रॉपर्टी आहे ती तातडीनं विकली जाणार आहे. त्यामुळे हा जो नियम होता तो कर्ज काढलेल्या प्रॉपर्टीसाठी होता. आता दुसरा नियम हा खूप दिलासादायक आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांसाठी किंवा इतर सामान्य नागरिकांसाठी खूप फायदा होणार आहे. दुसऱ्या नियमांतर्गत जो आहे तो महत्त्वाचा फायदा, पण नववा आणि दहावा नियम आहे तो जर मोडला तर कुणीच वाचू शकत नाही. कोर्टात जरी गेले तरी तुमची प्रॉपर्टी मागे येणार नाही. इतका नववा आणि दहावा नियम जो आहे तो कडक असणार आहे. आता आपण आलो दुसऱ्या नियमापर्यंत. दुसरा नियम आहे पहा, ग्रामीण भागामध्ये तुम्ही पाहिलं असेल की शेतीविषयीचे जे वाद होते ते मोठ्या प्रमाणावर सुरू होते. कुणी कोणाचा बांध जो आहे बांधावरून वाद होत असतात, वाटणीवरून वाद होतात, भरपूर प्रमाणात वाद होत असतात. आता सरकारच्या माध्यमातून ड्रोन सर्वे केले जाणार आहे. विशेष प्रकारचे ड्रोन शेतीच्या वरती सोडले जाणार, एक वेगळा सर्वे केला जाणार. या सर्वेच्या माध्यमातून लोकांच्या ज्या वाटण्या आहेत त्या प्रॉपर केल्या जाणार, लोकांची जमीन मालकी ती सिद्ध होणार, लोकांच्या संपत्तीचा रेकॉर्ड तयार करण्यात येण्यासाठी योजना सुरू झाली आहे. या योजनेअंतर्गत 2026 पर्यंत संपूर्ण देशातील सगळ्या शेतकऱ्यांचे रेकॉर्ड आता सरकार जमा करणार आहेत. 2026 पर्यंत 2 कोटीपेक्षा जास्त भारतीयांना या संपत्तीचं स्वामित्व कार्ड मिळणार आहे. हे फार महत्त्वाचं आहे. तुमचं ओनरशिप कार्ड सरकारकडून मिळेल, त्याला स्वामित्व कार्ड असं म्हटलं जाणार. या निर्णयामुळे गावामध्ये प्रॉपर्टी विवाद आहे ते कमी होणार, लोक आपल्या संपत्तीवर कर्ज घेऊ शकतील. ग्रामीण भागामधून संपत्तीवर होणारे जे भांडण आहे ते संपवण्यासाठी स्वामित्व योजना सरकारने सुरू केली. त्या अंतर्गत 2026 पर्यंत सर्व गावातील सर्व लोकांना त्यांचं स्वामित्व कार्ड देण्याचं ध्येय सरकारने ठरवलंय. सरकार आता सगळ्या नागरिकांची संपत्ती, त्यांचं रेकॉर्ड आपल्याजवळ ठेवणार. आता दुसरा नियम अतिशय फायद्याचा होता, तिसरा नियम त्यापेक्षा जास्त फायद्याचा आहे.
तिसरा नियम ऐकून तुम्ही आनंदित व्हाल, पण 10वा नियम ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की तुम्ही आता आपण तिसऱ्या नियमात आहे, पण 10वा नियम तुमची संपत्ती जप्त करणार आहे. तुम्ही कोर्टात जरी गेले, आव्हान दिलं तरी तुमची संपत्ती मिळणार नाही. त्यामुळे 10वा अतिशय कडक नियम आहे, तो ऐकल्याशिवाय बंद करू नका. तिसरा आनंददायी निर्णय जो तुम्ही पूर्वी पाहिला असेल, कसं काय व्हायचं, कोणाच तरी शेतजमीन असायची आणि त्याच्यातून हायवे जायचा, कोणाचं घर असायचं, बाजारातून कुठला तरी पूल गेला, घर पाडलं जायचं किंवा घर सरकार जप्त करून घ्यायचं. कुठल्याही शेतजमिनीतून रस्ता जात असेल, एखादा ब्रिज जात असेल, पूल जात असेल, तर सरकार ती जमीन हस्तगत करून घ्यायचं, जप्त करून घ्यायचं. पण आता ही मनमानी सरकारची चालणार नाही. सुप्रीम कोर्टाने एक मोठा निर्णय दिला, ज्या अंतर्गत लोकांच्या नावाखाली, लोकांच्या नावावर असणारी कुठलीही शेतजमीन, घर असेल, जागा असेल, कुठले रस्ते करण्यासाठी सरकारच्या कोणत्या योजनेसाठी सरकार जप्त करू शकत नाही, जोपर्यंत त्याला व्यवस्थित मोबदला मिळत नाही तोपर्यंत. सुप्रीम कोर्टाने हा निर्णय दिलाय. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलंय, सरकार कोणतीही प्रायव्हेट प्रॉपर्टी त्या व्यक्तीचा त्याचा मोबदला व्यवस्थित दिल्याशिवाय, त्याची परवानगी घेतल्याशिवाय घेऊ शकत नाही. कोणत्याही सामान्य माणसाची संपत्ती सरकार जप्त करू शकत नाही जोपर्यंत चांगला मोबदला त्याला मिळत नाही. तर हा खूप आनंदाचा नियम आहे. ऐकल्यानंतर संपूर्ण देशामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. संपत्तीचा अधिकार हा संविधानिक अधिकार आहे. तुम्हाला जर माहीत असेल, एखाद्या वेळेस तुमच्या शेतातून हायवे गेला तेव्हा सरकार जमीन जप्त करत होतं, चांगला मोबदला मिळायचा, भरपूर उशीर लागायचा. आता तसं होणार नाही. तुमची संपत्ती, तुमची जमीन, तुमचं घर, तुमचं दुकान, तुमचे सगळे प्रॉपर्टी तुमचा अधिकार असणार. जोपर्यंत तुम्हाला चांगला मोबदला मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारची सरकार जप्ती आणू शकत नाही. आता पुढचा जो नियम आहे तो यापेक्षाही जास्त आनंदित करणार आहे, ज्यामध्ये एक महत्त्वाचं काम अर्जंट करायचं आहे. आता पुढचे नियम थोडेसे होणार आहे, पण 10 नंबरचा जो नियम असणार आहे, ज्याच्यात जर तुम्ही अडकलात तर तो तुम्ही पाळला नाही तर तुम्हाला मोठ्या अडचणीचा सामना करावा लागू शकतो. कोर्टात गेले तर काही होणार नाही जर 10वा नियम मोडला तर. आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जो 5वा नियम आहे त्या अंतर्गत तुमची सगळी प्रॉपर्टी, सगळी संपत्ती आधार कार्डला लिंक होणार. तुमचा संपत्तीचा सगळा डेटा आधार कार्डला लिंक करणं आवश्यक केले गेले. आता उत्तर प्रदेशमध्ये राज्याचे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा जर तुम्हाला लाभ तिथे घ्यायचा असेल तर शेतकऱ्याच्या संपत्तीची माहिती ही आधार कार्डला लिंक केलेली पाहिजे, असा नियम तिथे लावण्यात आला. आधार कार्ड लिंक केल्यामुळे जो काळा बाजार आहे तो थांबेल, ज्या लोकांना गरज आहे त्या लोकांना योजनांचा फायदा मिळेल असं सरकारचं मत आहे. त्यामुळे आपल्या राज्यात देखील हळूहळू हा नियम आता इथून पुढे येणार आहे. तुमची सगळी संपत्ती आधार कार्डला लिंक करावी लागणार आणि त्यामुळेच तुमच्या आधार कार्डवरून सगळी प्रॉपर्टी दिसताना. आता पुढचा नियम थोडासा विचित्र आहे, ज्यामध्ये तुमच्या घरामध्ये राहण्यासाठी तुम्हाला परवानगी घ्यावी लागेल. हो, हे तुमचं घर आहे, तुमचे आईवडील तिथे असतील, पण तुम्ही मुलगी असाल, मुलगा असाल, पण तुमच्या आईवडिलांची परवानगी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. महत्त्वाचा नियम असा आहे ज्यावर दिल्ली हायकोर्टाने एक महत्त्वाचा अधिकार जो आहे तो स्पष्ट केला आहे. आता मुलगा किंवा मुलगी आईवडिलांच्या घरामध्ये तेव्हाच राहू शकते जेव्हा त्याची परवानगी त्यांच्या आईवडिलांनी दिली असेल तर. आईवडिलांना वाटलं की मुलांना घरात नाही ठेवायचं तर ते केव्हाही आपल्या मुलांना घराबाहेर काढू शकतात. सो कमाईतून, सो कष्टार्जित रकमेतून ज्यांनी ज्यांनी घर बांधलं ते मुला मुलींना केव्हाही बाहेर काढू शकतात. पण जर तुमची पूर्वागत पिढीजात संपत्ती आहे त्यावर मुलं अधिकार दाखवू शकतात, पण आईवडिलांनी स्वतःच्या कष्टानं कमवलेली संपत्ती त्यावर कुठलाही मुलगी किंवा मुलगा अधिकार सांगू शकत नाही. आणि त्यात जर राहायचं असेल तर त्यासाठी त्यांचं जर लग्न झालं असेल तर तो जावई जो आहे तो जावई आपल्या सासऱ्याच्या संपत्तीवर त्याचा अधिकार असतो का नाही याविषयी महत्त्वाची चर्चा झाली होती. त्यावर सुप्रीम कोर्टाने हा स्पष्ट केलेला नियम आहे की कोणत्याही जावयाचा त्याच्या सासऱ्याच्या संपत्तीवर किंवा पिढीगत असू दे किंवा स्वकष्टातून कमवलेली संपत्ती असू द्या, कुठल्याही संपत्तीवर त्याचा अजूनही एकूण कोणताही एक जावई जरी असला आणि त्या सासऱ्याला तो एकच मुलगी जरी असली तरी कुठलाही अधिकार जावायचा राहत नाही. पुढचा जो नियम ज्याचा आहे की ज्या अंतर्गत ज्यांचं लग्न झालंय आणि त्यांनी पत्नीच्या नावे प्रॉपर्टी खरेदी केली असेल, नवऱ्याने बायकोच्या नावावर संपत्ती केली, भले नवऱ्याने पैसे दिले, पण या संबंधित एक नियम आलाय, जमीन मालकी हक्क हा याच्यात बायकोकडेच असणार आहे. लक्षपूर्वक ऐका, पैसे दिले पुरुषाने, महिला म्हणजे पत्नीच्या नावावर जमीन घेतली, पण त्याचा जो पूर्ण अधिकार असणार आहे तो त्या पत्नीला किंवा त्या महिलेलाच असणार आहे. पुढचा नियम दत्तक मुलांच्या अधिकाराच्या सुरक्षिततेसाठी करण्यात आलाय. पहा, सख्या आणि दत्तक मुलामध्ये कुठलाही भेदभाव राहणार नाही. आता पुढचा नियम मुलींसाठी आहे. ज्या मुली आपल्या आईवडिलांवर संपत्तीवर अधिकार गाजवतात त्यांच्यासाठी पण हा शेवटचा नियम केलाय. ऐकल्याशिवाय हा बंद करू नका, कारण की त्यामुळे तुमच्या घरावर अधिकार राहणार नाही. जर आई वडिलांना मुलगी सांभाळत नसेल, परिवाराशी तिनं नातं तोडलं असेल, आई वडिलांच्या बाबतीत तिला कुठलाच अधिकार तिथेच राहणार नाही. छत्तीसगड राज्यात कोर्टाने स्पष्ट केलंय, वडिलांच्या मृत्यूनंतर मुलीचा जो अधिकार आहे तो संपत्तीवर बराबरीचा राहू शकतो. वेगवेगळ्या राज्यातील कोर्टाने याबद्दल वेगवेगळे नियम काढलेले आहेत. आता महाराष्ट्रामध्ये याबाबत जो नियम असणार आहे तो सगळ्यात शेवटचा आणि जो महत्त्वाचा सांगितला जातोय की ज्याने तुमची संपत्ती जप्त होणार, तुमचा अधिकार वापस काढून घेतला जाणार. कोणता? तर तुमचे आईवडील जे आहेत त्यांचा जर तुम्ही सांभाळ करत नसलास, आईवडिलांचा सांभाळ न करणाऱ्या मुलांना संपत्तीतून काढून टाकण्याचा अधिकार आता आईवडिलांना देण्यात आलाय. जर एखादा मुलगा आपल्या आईवडिलांचा सांभाळ करत नसेल, काळजी घेत नसेल, तर आईवडील त्याला संपत्तीतून मुलाला वजा करू शकतात, मुलाला बेदखल करू शकतात. जर आईवडिलांनी त्यांची संपत्ती आधीच मुलाच्या नावावर केली असेल तर ते ती संपत्ती वापस घेऊ शकतात. सरकारचा हा जो नियम आहे तो वयस्कर लोकांच्या फायद्यासाठी आहे. कोर्टाने हे स्पष्ट केलंय, आईवडिलांचा सांभाळ करणं हे प्रत्येक मुलाचं कर्तव्य आहे. मुलं जर ही जबाबदारी समजत नसतील तर त्यांच्या आईवडिलांच्या संपत्तीवर त्यांचा कोणताच अधिकार राहणार नाही. तुम्ही जर मुलाच्या नावावर तुमची संपत्ती केली असेल, ती तुम्हाला वापस घ्यायची असेल तर ती तुम्ही कायद्याने मिळू शकतात. हेच महत्त्वाचे नियम संपूर्ण देशात प्रॉपर्टीवर लागू झाले. या नियमांविषयी तुमचं काय मत आहे कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.